साहित्य मित्रांनो नमस्कार. मी रवि कुंभार आपल्या या साहित्य प्रवासामध्ये आज पुन्हा एकदा स्वागत करतो. सर्वप्रथम आपणा सर्वांना श्री प्रभू रामांच्या जन्मतिथीच्या रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो, या महात्म्यांना वंदन करतो, त्यांच्या पायावर डोकं ठेवतो, कधी कधी त्यांना डोक्यावर सुद्धा घेतो. पण या महापुरुषांचे विचार कितपत आपण आत्मसात करतो, कितपत आचरणात आणतो हे फार महत्वाचं आहे. आणि आजची एक रचना मी तुमच्या सर्वांच्या बरोबर सादर करणार आहे आणि ती याच आशयाची आहे की या महापुरुषांच्या, या महात्म्यांच्या पुण्यतिथ्या जयंत्या साजऱ्या करताना त्यांचे विचार सुद्धा आपण आत्मसात केलेले पाहिजेत. आणि आज रामनवमी आहे. मी श्री प्रभू रामांच्या त्यांचं उदाहरण या कवितेच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या समोर ठेवत आहे. पण आपण ज्या ज्या पंथांचे आहात, ज्या ज्या धर्माचे आहात किंवा आपण ज्या ज्या महापुरुषांना मानता त्या सर्वांच्या बाबतीत हे उदाहरण अगदी योग्य लागू पडतं. त्या त्या महापुरुषांचे विचार आपण डोक्यात ठेवून ते आचरणात आणले पाहिजेत आणि तीच मला वाटते खऱ्या पद्धतीनं या महापुरुषांच्या जयंत्या किंवा पुण्यतिथ्या साजऱ्या करण्याची पद्धत होय. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता मी माझी आजची ही रचना आपणा सर्वांच्या समोर सादर करतोय. माझ्या कवितेचं शीर्षक आहे असा जगायचा राम. मनामध्ये राम, या क्षणामध्ये राम, आसमंती साऱ्या कणा कणामध्ये राम, सणामध्ये राम, अवघ्या गणामध्ये राम, कोटी कोटी भोळ्या जना जनामध्ये राम, तनामध्ये राम अन नामामध्ये राम, साऱ्या इंद्रियांच्या माझ्या प्राणा प्राणामध्ये राम, हिरव्या पानामध्ये राम, हिरव्या पानामध्ये राम, काळ्या रानामध्ये राम, आता विश्वात्मकी आयशा ज्ञाना ज्ञानामध्ये राम, पूज्य हनुमानामध्ये राम, त्याज्य कर्णामध्ये राम, मुक्ती दिली रावणा त्या बाना बाणामध्ये राम, इंद्रा इंद्रामध्ये राव, देवा द्रोणामध्ये राम, एक नसे अनुरेणू जिथे नाही माझा राम, तना मनानं वाचावा कसा वागायचा राम, त्याच नजरेनी आता बघायचा राम, वृत्ती कृतीतून आता सांगायचा राम, डीजे फलकामधून नाही गायचा तो राम, फक्त डीजे फलकामधून नाही गायचा तो राम, पुढे धरुनी आरसा, पुढे धरुनी आरसा त्याला एक मागायचा राम, जसा आवडे रामा, जसा आवडे रामा तसा जगायचा राम, तसा जगायचा राम. धन्यवाद मित्रांनो.
श्रीराम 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 श्रीराम.